बघा, पाहू शकता जुन्या कपड्यांपासून, जुन्या गाऊनपासून, जुन्या साड्यांपासून अशी मस्त आपली गोधडी तयार झालेली. बघा, पाहू शकता किती मस्त आपले साईडने न्यू नेव्ही ब्लू कलरचा गोट मारला आहे. उंचीलाही सात फूट आहे, पावणे सात फूट आहे आणि रुंदीला साडेपाच फूट आहे. बघा, पाहू शकता अजिबात गोळा झाली नाही. तुम्हाला बॅक साईड पण पाहू शकता आणि पूर्ण मशीन वॉशेबल आहे. किती मस्त आहे. चला आपण आता हे गोधडी कशी शिवले तुम्हाला शेवटपर्यंत दाखवते, अगदी गोट मारण्यापासून भरण्यापासून. तर चला बघूया मैत्रिणी, तुमच्या जुन्या कपड्यांपासून अशी मस्त गोधडी मी शिवून देते. चला तर पाहूया. तर सर्वप्रथम असे मी साडी एकाला एक जॉईन करून ते अशा प्रकारे हातरून घेतलेले. ही दीडपट्टीची गोधडी त्याच्यावरती अशा प्रकारे पाणी शिंपडून घेतलेले आणि खूप छान अशी गोधडी मस्त मशीन वॉशेबल, अजिबात कलर वगैरे काही जाणार नाही. अशी मस्त आपली गोधडी तुमच्या जुन्या कपड्यांपासून अशी गोधडी शिव शिवून मी देते. आता ह्याच अशाच प्रकारे मी पहिलं बेडशीट हातरून घेतले, त्यांचे बेडशीट जुने गाऊन अशा प्रकारची मस्त गोधडी होती. तर अशा प्रकारे सर्वप्रथम आहे ना गोधडी हातरून घ्यायची, कारण गोधडी ज्यावेळेस खाली हातरते ना त्यांना अजिबात गोळा होत नाही. खूप छान मस्त प्रकारे अशी गो बेडशीट हातरून घ्यायचं. त्याच प्रकारे तसंच प्रकारे दुसरं पण अशा प्रकारे मी बेडशीट कट करून घेते. जे साईडला तुम्हाला उन उंची रुंदी कमी दिसते ना त्या साईडला मी पहिलं बेडशीट हातरून घेते, म्हणजे कुठंही जाड पत्तळ असं आली नाही पाहिजे, झो बाजूने सारखीच आली पाहिजे, म्हणून मी अशा प्रकारे फाडून घेते. तर मैत्रिणी, मी तुम्हाला जर तुम्हाला अशा साध्या मशीनवरती गोधडी शिवायची असेल तर मस्त प्रकारे अशी गोधडी शिवू शकता. खूप छान मस्त आपल्या असे मी तुम्हाला सर्व आहेत ना ट्रिक्स टिप्स वगैरे सर्व माहिती सांगते. तर अशा प्रकारे खाली बेडशीट हातरून घेतलं आणि ज्यावेळेस आपण छोटे छोटे कपडे तर तशाच प्रकारे आता दुसरे तशाच प्रकारे खाली पण अशा प्रकारे बेडशीट हातरून घेतं. जे खाली ओपन जागा दिसते ती अशा प्रकारे भरून घ्यायची. आणि अशाच प्रकारे तुम्हाला सांगते जुने गाऊन साड्या वगैरे साड्या पण ह्याच्यामध्ये यूज करू शकता तुम्ही. तुमच्या छोट्या कपड्यांपासून पण गोधडी शिवू शकता. आणि जे काही एक्स्ट्रा होतं ना ते अशा प्रकारे खाली फोल्ड करून घेतलेले बेडशीट आणि त्या साईडला बघा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलं, थोडं एक्स्ट्रा होतं म्हणून प्लेन करून घेतलं. सुरुवातीला मी घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला पुढे दाखवते जे जे काही छोटे कपडे वगैरे असे काही निऱ्या वगैरे आलेले असतात, गोड्या पडलेल्या असतात, अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. जसे तुम्ही कपडे हाताळचाल, जसे तुम्ही कपडे हाताळताना काळजी घेचाल तशीच आपली गोधडी मस्त होते. तर अशाच प्रकारे मी आता दुसरी साडी आता घेतलेली त्याच्यावरती अशा प्रकारे हातरून घेते. बघा, जुन्या कपड्यांपासून असतं मस्त वॉशेबल गोधडी तयार होते. तर भरपूर जणांचा ताईंचा प्रश्न असतो की ताई तुम्ही दिवसाला किती गोधड्या शिवता. शक्यतो दिवसाला मी दोन गोधड्या शिवण्याचा प्रयत्न करते. तर डबल गोधडी असेल तर म्हणजे डबल बेडची असेल तर एकच होते आणि दीड दीड पट्टीची असेल तर दोन होते, सिंगलची असेल तरी पण दोनच होते. आणि बहुतेक त्यांचे खूप प्रश्न आहेत की आम्ही दोन महिने झाले, तीन महिने झाले, अजून का आमचा नंबर आला आला नाही. तर चार चारशे गोधड्या आहेत माझ्याकडे, तर चारशे गोधड्यामध्ये जवळजवळ तर ऐंशी माझ्या गोधड्या तयार झालेल्या आहेत शिवून आणि बाकीचे अजून कस्टमरच्या गोधड्या आहेत. आता अशाच प्रकारे मी त्या साईडला साडी हातरून घेतलेले. खूप कस्टमर काही काय असे ओरडायला लागलेत की म्हणजे खूप दिवस झालं गोधड्यांचा नंबर आलेला नाही शिवण्याचा, पण नक्कीच मी शिवण्याचा प्रयत्न केला. जसं जसे कॉल येतील तसं तसं मी शिवून देते. आणि अजूनपर्यंत कोणाची ऑर्डर घेत नाही. ज्या ताई आणि ज्या ताईंचे आहेत ना पहिले काही लोकेशन वगैरे गेलेले आहेत ना, त्याच ताई मला घेऊन येते. ते ज्यांचे दोन दोन तीन तीन महिन्यापूर्वी लोकेशन मी त्यांना सेंड केलेले, त्याच ताई फक्त गोधड्या शिवून येतात. तर अशा प्रकारे तिथं अशाच प्रकारे दुसरी मला चार फोल्ड करून साडी हातरायची होती, त्यांची एक साडी होती म्हणून अशा प्रकारे ती पण या साईडला हातरून घेतलेली. आता खालचं एक बेडशीट, खालची एक साडीचा एक थर जे पाल आहे त्याच्यावरती एक बेडशीट आणि त्याच्यावरती दोन अशा हे आपले चार आणि दोन सहा थरांची आपली ही गोधडी आहे. त्या अशाच प्रकारे आता दुसरी साडी अशी चार पदरी फोल्ड करून घेतलेली आहे आणि खूप छान अशी मस्त गोधडी आहे. माझे कसं दीड साडीपेक्षा रुंदी मी जास्त घेतली म्हणून ती अशी मधनं जी पट्टी दिसते तर तिथं गॅप येतो, तर तिथं गॅप आला ना तर तिथं आहे ना छोटे छोटे जे काही एक्स्ट्रा भाग राहिलेले असतात ना कपडे त्याच्यावरती हातरून घ्यायचे किंवा साडी असेल तर त्याच्यावरती अशा प्रकारे हातरून घेते. त्याच्यावरती मी काही गाऊनचे वगैरे कपडे आहेत ना तर अशा प्रकारे कट करून अशा प्रकारे चार पदरी मी हातरून घेते. आता मधनं गाऊनचा तुकडा फोल्ड केलेला आहे आणि त्याच्यावरती हातरून घेतले अशा प्रकारे, कारण जॉईन दिसून नये. कारण मी एक्स्ट्रा दीड पट्टीपेक्षा थोडी एक्स्ट्रा घेते, कारण कटिंगमध्ये मार्जिनमध्ये जाते. म्हणजे ज्यावेळेस आपण दोन साड्या हातराय जातो आणि दीड दीड अशा प्रकारे हातराय जातो त्याचमधनं फट दिसते, तर फट दिसू नये म्हणून अशा प्रकारे मी काळजी घेते. आणि अशाच प्रकारे डबल गाऊनचे तुकडे हातरून जे काही एक्स्ट्रा होते ना ते अशा प्रकारे मधनं हातरून घेते. तर ते पण अशा प्रकारे फोल्ड करून अशा प्रकारे मधनं गाऊनचं हातरून घेतलं. जो काही गॅप राहिलेला होता अशा प्रकारे भरून घेतलेला आहे मी. तर तुम्हाला पण अशी गोधडी शिवायची असेल तर नक्की शिवून बघा तुमच्या साध्या मशीनवरती. आणि जे काही एक्स्ट्रा जे आपल्याला वर पाल लावायचं होतं ना ते मी पहिलंच मी टिप्पा मारून घेतलेले होते. आणि मी पहिलीच तयारी करते की आपल्याला किती गोधडी संध्याकाळी भरायची आहे, तर त्या गोधडी भरायची असेल ना तर तेवढ्याच मी पहिल्या साडीला टिप्पा मारून घेते. कोणाचे दोन असतात, कोणाचे तीन असतात, जेवढे होण्याचा प्रयत्न तेवढं मी दोनच्या चारच्या पहिलेच मी तैली तयारी करून घेते. तर अशा प्रकारे मी मधनं कट करून घेतलेले बघा. आणि आणि कट करून घेतलं जो काही फॉलचा एक्स्ट्रा भाग असतो ना तो फॉलच्या साईडला मी कट करून घेते. फॉलची खालची किनाऱ्याची साईड मी काढून टाकते, कारण फॉलची कि किनाऱ्याची खाली ना खाली निऱ्याला आपण घासून घासून म्हणजे खालचे फॉलचे किनार थोडेसे जात असते किंवा कुच कुचका भाग झालेला असतो, म्हणून मी पहिले फॉलचे भाग आहे भाग आहे ना घेतच नाही जे दीड पट्टीमध्ये. आणि डबल बेडमध्ये असेल तरच घेते फॉलचे, नाही तर दीड पट्टीमध्ये घेत नाही फॉलचे भाग. म्हणून मी खालचे फॉलचे पट्टी असते ना ते त्या साईडला अर्धी कट करून घेते आणि एक्स्ट्रा घेते. आणि खूप छान अशी मस्त मशीन वॉशेबल खूप सात थराची गोधडी खूप छान अशी मस्त होणार आहे. खूप हलकी फुलकी वजनाला खूप छान अशी मस्त. तुम्ही स्वतः एकटे असला तर हाताने पण धुवू शकता एकटे, असं वजनाला हलकं फुलकं खूप छान. आणि उन्हाळी पावसाळी हिवाळी पूर्ण ऋतूमध्ये तुम्ही वापरू शकता अशी मस्त आपली गोधडी आहे. आणि फरशीवर जरी टाकली तर अजिबात घसरणार नाही, कारण खालून आपण कॉटनचे बेडशीट टाकले तर आतमध्ये पण कॉटनचंच जास्त करून वापर केलेला आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे जे काही पाल लावायचे होते ना साडी ते अशा प्रकारे मधनं कट करून घेऊन परत चार साईडला चार विटा मांडून अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आता काय ताईंना मधनं डिझाईन नको असते, काय ताईंना मधनं पट्टी नको असते, जर तुम्हाला मधनी डिझाईन नको असेल, पट्टी नको असेल तर अशा प्रकारे प्लेन पूर्ण एकसारखी डिझाईन असणारी साडी देत जावा, जेणेकरून तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्हाला गोधडी शिवण्याचा प्रयत्न करेन. खूप जणांनी काय केलं, मला अशी डिझाईन हवी नको नको म्हणून. आता अशा प्रकारे सर्व टाक्यात ना मी अशा अशा प्रकारे पूर्ण हाताने टाक घालून घेते बघा. जसं जसं टाके टाकत ना तसं तसं असं प्लेन करून हात म्हणजे पसरून घ्यायचं. जे काही गोड्या वगैरे आलेल्या आहेत ना त्या अशा प्रकारे सारून घ्यायचं. मग ते गोड्या सारल्यानंतर मशीनवरती शिवताना अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा अशा प्रकारे सर्वांना टाके घालून झालेले आहेत बघा. प्लेन साडी पूर्ण एकसारखी डिझाईन खूप छान अशी मस्त बेडशीटासारखी अशी मस्त गोदडी आहे. खूप जणांचा ताईंचा प्रश्न असतो की ताई म्हणजे असं आम्हाला जॉईन नको, मधनं पट्टी नको, तर अशा प्रकारे प्लेन साडी देत जावा. आणि कधी कधी माझ्या पण लक्षात राहत नाही की तुम्ही नक्की काय सांगितलेलं असेल. मी करायला जाते एकानं होतं एकानं परत कस्टमर खूप ओरडतं की आम्हाला अशी डिझाईन नको होते, मधनं पट्टी नको होते. पण कधी कधी घाई गडबडीत माझं पण कधी विसरून जातं तुम्ही काय बोलता ते. तर म्हणून सांगते तुम्हाला जसे हवी असेल ना तर तुम्हाला मी सांगते, मधनं तुम्हाला वरून जी साडी लावता तुम्हाला जशी हवी असेल तशी डिझाईन घेत जावा. कोणाला पट्टी नको असते, कोणाला पदर नको असतं, तर अशा प्रकारे प्लेन साडी देत जावा. आणि बघा अशा प्रकारे सारून सारून घेत पूर्ण माझे असे उभे टाके आडवे टाके सर्व हाताने मी घालून घेते, जेणेकरून मशीनवरती घुसून आता सर्व आता अशा प्रकारे माझ्या उभ्या टिपा मारून झालेले आहेत बघा. टिपा मारताना पण तुम्हाला व्हिडिओ दाखवते. खूप ताईंचा प्रश्न होता की टिपा मारताना शिलाई मारताना व्हिडिओ दाखवत जावा, तर अशा प्रकारे मी ही शिलाई मारताना पण व्हिडिओ दाखवते बघा. पै प्रत्येक व्हिडिओमध्ये पण आता खूप सारे कमेंट आलेत की की ताई तुम्ही शिलाई मारताना व्हिडिओ टाकत जा. तो खूप म्हणजे जुना व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये शिलाई मारताना नाही दाखवला, पण त्याच्या पुढचे कोणीही व्हिडिओ बघितले नाहीत की मी प्रत्येक ह्याच्यामध्ये जसे टाके टाकत येईल ना तर तशा अशा प्रकारे काढून घ्यायचे जे हा हात टाके घातलेले असतात. तर अशा प्रकारे माझे सर्व आहेत ना टिपा मारून झालेले तर उभ्या बघा. अशा प्रकारे शेवटचे टिप मारताना मात्र अशी काळजी घ्यायची, प्लेन करून घ्यायचं बघा. आणि अशा प्रकारे प्लेन करून घेतल्यानंतर अजिबात चून येणार नाही, प्लेन येणार. तर तुम्हाला थोडेसे चुने आले दिसतात, पण ते चुने वगैरे काही फास्ट असल्यामुळे. आता उभ्या माझ्या टिपा मारून झालेले आहेत, आता आडवे पण माझे बॉक्स तयार झाले. तर अशा प्रकारे मी गोट मारताना दाखवते बघा. गोट मारताना कसं आपला मी चार म्हणजे त्या फुलालाच असं ब्लॅक कलर नव्हता माझ्याकडे, तर नेव्ही ब्लू कलरचा मी असं कापड घेतलेलं आणि हे साडीतलंच कापड आहे बघा. तर अशा प्रकारे मी चार इंचाचं कापड घेऊन असं पाव इंच आतमध्ये धरून अशा प्रकारे मी टिपा म्हणजे टिप मारते त्याच्यावरती. आणि बघा जसं सारत येईल तसं प्लेन करत येईल तसं तसं कापड पण प्लेन करायची, गोदडी पण प्लेन करून तर अशा प्रकारे उलटी गोदडी करून घेतलेले आणि तशाच प्रकारे मी अशा प्रकारे गोट मारून घेते बघा. आणि पाव इंचाचंच कापड धरते आतमध्ये, जास्त अंतर काही धरत नाही.
कारण जसं जसं कापड धरेल ना तर तसं तसं मी अशा प्रकारे प्लेन करून घेते आणि एकदमच कडावरतीच टीप मारते, जेणेकरून बघा तर अशा प्रकारे फोल्ड करून घेऊन अशा प्रकारे मी कट करते बघा. आणि किती मस्त आपलं हे अशा प्रकारे गोट मारला ना तर अजिबात गोदडी गोळा होत नाही. आता ही माझी चूक झालेली आहे, सव्वाशे साईड धरायची होती पण मी उलट्या साईडने गोट मारते, तर काही हरकत नाही, तसं काही नाही, कुठूनही मारा गोट तसं काही नाही, पण फक्त वरून गोट आपण ज्या साईडने टिपा मारतो त्या साईडने गोट मारला ना तर गोदडीला खूप छान लुक येते, कारण त्या साईडने गोळा झाली नसते, थोडं का होईना गोळा होण्याचा प्रयत्न होतो. पण ह्याच्यामध्ये मी बेडशीट कॉटनचा वापर केला आहे, त्यामुळे गोड्या वगैरे काही आलेले नाहीत. तर बघा अशा एक एक सारून घ्यायचं आणि तुम्हाला गोट मारताना दाखवते. आणि जे काही एक्स्ट्रा कापड आलेलं असतं ना तर बघा तर अशा प्रकारे चून करून घ्यायचे बघा, तिथं असे फोल्ड करून म्हणजे असं थोडीशी अशी गोडी करायची आणि गोडी केल्यानंतरच मग ते घ्यायचं, कारण ते जे गोड्या पडतात ना आपण जसं टीप मारतो तसं साईडने अशा गोड्या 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 पडतात, त्या गोड्या अजिबात पडत नाही बघा. तर अशा प्रकारे पूर्ण फोल्ड करून घ्यायचं आणि अजिबात गोड्या पडत नाही. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतलं की गोड्या पडत नाही आणि पूर्ण छान गोदडीला लुक खूप छान असा मस्त येतो. असं तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की मशीनवरती गोदडी शिवलेली. बघा किती मस्त आणि बघा आता असं. आणि अशा गोदड्यांची मी ऑर्डर घेते, कॉटनपासून गोदड्या मी शिवते आणि भरपूर ताईंचा ताईंचा कॉल येतो की ताई तुम्ही आत्ता ऑर्डर चालू करत नाही का, थोडे दिवस थांबा, मी थोड्या दिवसांनी मी ऑर्डर नक्की घेण्याचा प्रयत्न करेन. अजून खूप सारे माझ्याकडं गोदडे आहेत शिवण शिवायला आणि ते कस्टमर आत्ता ओरडायला लागलेले, म्हणून मी अजूनसुद्धा मी ऑर्डर चालू केली नाही. ज्यावेळेस घेईल ना त्यावेळेस नक्कीच प्रयत्न करेन. अशा प्रकारे माझा गोट मारून झाले. तर चला अशा प्रकारे बघा किती मस्त आपली गोदडी शिवून झालेली आहे मशीनवरती. खूप छान उंचीला म्हणलं तर पावणे सात फूट आहे आणि रुंदीला म्हणलं तर पाच फूट पाच साडेपाच फूट येते बघा. आता असे मस्त प्रकारे आपली गोदडी, त्यालाच असं मॅचिंग नेव्ही ब्लू कलरचा गोट आणि अडीच अडीच इंचावरती माझे बॉक्स आहेत बघा, अडीच अडीच दोन दोन इंचावरती माझे असे बॉक्स आहेत. किती मस्त उन्हाळी पावसाळी हिवाळी कधी पण कुठल्याही ऋतूमध्ये वापरा आणि कशीही धुण्याचा प्रयत्न करा, मशीनमध्ये धावा स्वतः धावा, अशी मस्त आपली गोधडी आहे. कुठेही गोड्या नाहीत, कुठेही चुन्या नाहीत, काहीच नाही. मस्त आपली अशी गोधडी तयार झालेली आहे. आणि मैत्रिणी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर शिवायची असेल सिंगल पट्टाची तुमच्याकडं मशीन असेल तर अशा प्रकारे तुम्हाला जे सांगितले ट्रिप फॉलो नक्की करा. तुमचे पण असे मस्त प्रकारे घरगुती अशी मस्त एक रुपयासुद्धा न खर्च करता अशी मस्त आपली गोधडी तयार होते बघा. आणि ही तुम्हाला सांगते कमीत कमी दहा वर्ष आरामशीर वापरल अशी आपली ही गोधडी आहे. फक्त वरती लावताना टाकाव म्हणजे अशी खूप कठीण साडी लावा, म्हणजे अशी दणकट साडी लावा, अजिबात फाटणार नाही. आणि टीप तर बिलकुल उघडणार. आता ते ब्लॅक साईड आहे बघा, बॅक साईड पण पाहू शकता, अजिबात कुठेही गोळा झाली नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा कॉटनच्या बेडशीटचा वापर केलेला आहे, त्यामुळं मस्त प्रकारे आपली अशी गोधडी तयार झालेली बघा.
आणि अशी उंचीला एवढी आहे. उंचीला पावणे सात फूट आहे, रुंदीला साडेपाच फूट आहे. आणि मी सर्व गोट म्हणजे किनारीला साईडला मी डबल टिपा मारते बघा. चला, तशाच प्रकारे त्यांची ही दुसरी गोधडी सिंगल पाटाची म्हणजे सिंगल पट्टीची आहे बघा. ते पण अशा प्रकारे माझी अशी गोधडी तयार झालेली सिंगल पट्टीची. उंचीला साडेसहा फूट आहे, रुंदीला तीन फूट आहे आणि त्यालाच असा मॅचिंग ग्रीन कलरचा मी गोट मारलेला.